विक्रमगड विधानसभेचे लोकप्रिय आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या वाढदिवसानिमित्ताने जव्हारमध्ये गोरगरीब नागरिकांसाठी मोफत आरोग्य व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. तसेच पक्ष बळकट करण्यासाठी कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यकर्ता मेळाव्यात भारतीय जनता पक्ष प्रदेश सरचिटणीस माधवीताई यांनी आपली उपस्थिती दर्शवली. त्याचबरोबर भाजप नेते बाबजी काठोळे, पालघर लोकसभेचे लाडके खासदार हेमंत सावरा, भाजप पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत, माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेखा थेतले, माननीय पंचायत समिती सभापती विजया लहारे, जव्हार तालुका मंडळ अध्यक्ष विठ्ठल तेतले, संतोष चोथे आदी पदाधिकारी, नेते, मान्यवर सदस्य, कार्यकर्ते या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
माझ्या वतीने, विठ्ठल चोथेच्या वतीने, विठ्ठल थेतलेच्या वतीने, सुरेश कोरडा आणि आमच्या समवेत जे जे 1 जूनचे सगळे आज सत्कार मूर्ती आहेत, त्या सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो, तुमचा आभार मानतो की आमचा तुम्ही सन्मान केला, आम्हाला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना मी धन्यवाद देतो. मित्रांनो, एक दिवशी संतोष चोथे आणि पुन्हा आम्ही त्या ठिकाणी गप्पा मारत असताना त्यांनी मला प्रश्न केला, "भोये सर, आपला वाढदिवस आला." मी म्हटलं, "आला, आला तर काय करायचं?" तर मग आम्ही चर्चा केली आणि त्याच्यातून सांगितलं की आपण एक कार्यकर्ता मेळावा घेऊ. आपला पावसाळा जवळ येतोय, आज गरज आहे गोरगरीब आदिवासी जनतेला पावसाळ्यापूर्वी थोडी औषधं मिळाली पाहिजे, त्यांची ब्लड टेस्ट केल्या पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी आरोग्य तपासणी घेऊ आणि त्याचप्रमाणे पावसाळ्यात रक्ताची खूप गरज लागते, म्हणून आपण रक्तदान शिबिर घेऊ. अशा प्रकारे आम्ही ठरवलं. तसं आदरणीय बाबजी सर, भरतभाई, खासदार साहेब या सगळ्यांची चर्चा केली आणि आज एक ह्या दिवशी हे निमित्त फक्त वाढदिवसाचं आणि आपले स्वर्गीय नेते आदरणीय सवरासाहेब, आदरणीय वनगासाहेब, आदरणीय जानू कोरडा साहेब या सगळ्यांचं एक स्मरण या दिवशी होईल या हेतूने आज हा सगळा कार्यक्रम या ठिकाणी आपण पार पाडतो आहोत. तुम्ही सगळे आला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. मित्रांनो, एकच हेतू आहे की आता आपल्या डोळ्यासमोर एक लढाई आहे. पहिल्यांदा आपण ह्या जिल्ह्यामध्ये भरतभाईंनी सांगितलं की या जिल्ह्यामध्ये काही नव्हतं, सर्वत्र अंधार होता. भरतभाईंनी हिंमत दिली, आपण त्याच्या पाठीशी खंबीर उभे राहिलो आणि लढलो. नुसते लढलो नाही, सूर सिंहासारखे लढलो आणि आपण खासदारकी खेचून आणली. ती खासदारकी आपल्याला मिळत नव्हती, त्यासाठी झगडावं लागलं. त्या ठिकाणी आपल्याला प्रदेशासाठी दिल्ली दरबारी आपल्याला भांडावं लागलं आणि तो भारतीय जनता पार्टीचाच असावा त्यासाठी संघर्ष करावा लागला आणि त्याच्यातून आपण तिकीट आणलं आणि मोठ्या विश्वासाने तुम्ही आम्ही सगळ्यांनी काम करून या ठिकाणी डॉक्टर हेमंत सवरा साहेबांच्या रूपाने आपण खासदार मिळवला. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला विधानसभेमध्ये आपलं नेतृत्व पाहिजे आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी खूप मेहनत केली, त्याचे नेतृत्व भरतभाईंनी केलं आणि या ठिकाणी आपण या विक्रमगड विधानसभेचा भारतीय जनता पार्टीला तिकीट आणलं, डहाणूचं तिकीट आणलं आणि या ठिकाणी माझ्या रूपाने तुम्ही सगळ्यांनी मला तिकीट दिलं, माझ्या पाठीशी खंबीर उभे राहिले आणि तुम्ही या ठिकाणी एक मी नामात्र परंतु या विक्रमगड विधानसभेचा आमदार म्हणून या ठिकाणी निवडून आणलं, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. मित्रांनो, तिसरी लढाई आपल्याला जिंकायची आहे, ती येणारी ती खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांची लढाई आहे. येणारी नगरपंचायतची निवडणूक असेल, नगरपालिकेची निवडणूक असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, ही आपल्याला लढवायची, नुसती लढवायची नाही, ती ताकदीने लढवायची आहे. आपल्याला केंद्राच्या योजना असतील, राज्याच्या योजना असतील, आपले नेते आपल्या गोरगरिबांचा विचार करून त्या ठिकाणी योजना आणतात. मग त्या शेतकऱ्यांच्या असतील, मजुरांच्या असेल, गोरगरिबांच्या असतील, पण त्या योजनेचा खऱ्या अर्थाने लाभ आपल्या कार्यकर्त्यांना द्यायचा असेल, आपल्या मतदारांना, भारतीय जनता पार्टीचा मानणाऱ्या मतदारांना द्यायच्या असतील, तर ह्या निवडणुका आपल्याला जिंकाव्याच लागतील. त्यासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने त्या ठिकाणी पेटून उठलं पाहिजे. आपापसात ज्याला कमळाचं निशाणी मिळेल तो आपला नेता त्या भागाचा, त्या भागाचा.
आणि म्हणून इच्छा सगळ्यांची असू शकते, परंतु आपल्याला कोणीला तरी एकाला तिकीट मिळू शकतं, परंतु त्या ठिकाणी ज्याला तिकीट पक्ष देईल त्याच्या पाठीमागे खंबीर उभे राहून त्या भागाचा, त्या गणाचा, त्या गटाचा, त्या वार्डाचा आपलं कमळ त्या ठिकाणी फुलवायचं आहे आणि आपले मतदार अशाच पद्धतीने आपल्याला शाबूत ठेवून या देशाचा खऱ्या अर्थाने आपल्याला विकास करायचा आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला लढायचं आहे मित्रांनो. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एक कार्यकर्त्यांच्या एक पावसाळ्यापूर्वी आता 1-1.5 महिना आपण एकदा पाऊस झाला की आपण शेतीकडे वळणार आहोत आणि हे कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साह निर्माण व्हावा आणि संदेश पार्टीचा जावा म्हणून या ठिकाणी आपण हा कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी आयोजित केला. तुम्ही सगळे आला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
पानी में थोड़ा सा नीम डाल के नहाना.
आधार कार्ड.
मनोज.